नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आहे चला गणपती बाप्पांचे आगमन. आमच्या घरी झालेले आमच्या गणपती बाप्पांचे आगमन. अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पा आणले आहेत आणि त्यांची पूजा वगैरे आम्ही करून घेणार आहोत. पूजा आणि तसंच माझ्या मिस्टरांची आणि मुलाची दोघांनासुद्धा ओवाळून घ्यायचे, कारण की ते आपल्या घरी देव घेऊन आलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही ओवाळून घ्यायचं आहे. आणि मी अशा प्रकारे हे केलं आहे आणि पूजा वगैरे झाली आमची. आणि काय होतं, वारा होता बाहेर खूप, त्याच्यामुळं दिवा जास्त वेळ राहत नव्हता, त्यामुळे दिवा सारखा विजायचा, त्यामुळे पटपट अशी पूजा करून घेतली आम्ही. आणि आता गणपतींचे आगमन आमच्या घरात होणार आहे. गणपती बाप्पा मोरया असं प्रकारची आम्ही घोषणा करून गणपती बाप्पांना आतमध्ये घेतलं आणि त्यांना आपल्या आसनावर बसवलं. हे पहा, आम्ही अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. झाडाला झोका बांधून झोक्यावर गणपती बाप्पांचं बसवलेले आहेत. आणि हे बघा, असं निसर्गरम्य वातावरणात गणपती बाप्पा बसवलेत. अशा प्रकारचं आमचं डेकोरेशन आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा डेकोरेशन कसे वाटले. तसेच अशा प्रकारे मोदक वगैरे नैवेद्य ठेवला आहे आम्ही. आणि आता इथे आरती चालू झालेली आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्नखचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुळझुळते नुपुरे, झुळझुळते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, फणिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. आशा माझ्या वाटावे सदना, वाटावे सदना. संकटी वापावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. घालीन पटांगण वंदेन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फॉलो करके मुझे कमेंट कर देना, लिंक मैं शेअर करूँगी.
चल घ्या. खाऊ काय काय?
त्याचनंतर आम्ही असे थोडंसं फोटोशूट देखील केलं होतं आम्ही आणि खूप सुंदर असं सण आमचा साजरा झालेला आहे. चला, तुम्ही आमचे फोटो वगैरे आणि आमचा व्हिडिओ, आमचे बाप्पा तुम्हाला आवडल्यास तुम्ही सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं.